Hello Birudev, UPSC परीक्षेमध्ये 551वी रँक तुला मिळाली आणि तू IPS अधिकारी बनला. एक फोन आला आणि क्षणार्धात सगळे वातावरणच बदलून गेले. साऱ्या वाड्यावरचं वातावरण एकदम बदलून गेलं. आणि त्यावेळी बिरुदेव काय करत होता? बिरुदेव डोने नावाचा हा IPS अधिकारी त्यावेळेस मेंढरांची लोकर कातरत होता. थोड्याच वेळामध्ये सगळीकडे एकच बातमी, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो किंवा कोणताही मीडिया असो, सगळ्या मीडियावरती एकच बातमी फिरू लागली की मेंढपाळाचा पोरगा IPS अधिकारी झाला, मेंढपाळाचा पोरगा IPS अधिकारी झाला. एक धनगर समाजामधील मेंढपाळाचा मुलगा IPS अधिकारी झाला ही बातमी निश्चित 100% खरी आहे. पण बऱ्याच मीडियावरती बऱ्याच बातम्या अशा ऐकण्यात आल्या की मेंढ्या राखत राखत त्यांना अभ्यास केला, मेंढ्या चारत चारत तो अभ्यास करत होता. यामध्ये तथ्य अजिबात नाही, कारण UPSC ही परीक्षा आपल्या भारतामधील सर्वात मोठी परीक्षा आहे आणि ती खूप अवघड आणि कठीण असते. ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी खूप अभ्यास करावा लागतं, रात्रीचा दिवस करावा लागतो, 10-10 12-12 तास अभ्यास करावा लागतो, मोबाईल बंद ठेवावा लागतो, संपर्क तोडावे लागतात, मन एकाग्र करून एकाग्र चित्ताने अभ्यास करावा लागतो, त्यावेळेस यश आपल्याला मिळत असते. पण मीडियावरती ज्या बातम्या पाहिल्या बिरुदेव ढोणे यांनी आणि त्या बातम्या पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये जे काही विचार आले ते त्यांनी मांडले आहेत. बघूया ते काय म्हणतात.
रियालिटी हीच आहे की मी काय म्हणजे सध्या ज्यावेळीपासून एप्रिल 2021 पासून प्रिपरेशन करताना फुल टाइम मी UPSCची प्रिपरेशन करतोय. दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून UPSCची प्रिपरेशन केलेली आहे. या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा 2 महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाहीये. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत असे TV न्यूजवाल्यांनी काय केलं की TRP साठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे TRP वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय. सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला, कारण थोडा फोर्थ पिलर आहे. माणूस रिस्पॉन्सिबल बनतोय तर तुम्ही पण या रिस्पॉन्सिबल बना, मला असं आव्हान करायचं आहे ऍक्च्युली. आणि मी ऍक्च्युली फुल टाइम UPSCचं प्रिपरेशन केलेलं आहे दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहूनच. आणि मी सध्या ऍक्च्युली वडिलांची थोडी तब्येत खराब झाली होती, डायलिसिस करायचं ठरलं, डायलिसिस करायचा घरात निर्णय चालू होता. आम्ही त्यामध्ये विचार विनिमय करायचे आणि थोडं वडिलांना घरी राहून थोडंसं म्हणजे जेवण वगैरे पण जात नव्हतं. सो मग वडिलांना दूध, बकऱ्यांचं दूध वगैरे पण खूप आवडत होतो. मग त्या निमित्तानं आम्ही बकऱ्यात गेलो होतो ऍक्च्युली 4-5 दिवस रिझल्टच्या आधी. आणि त्या निमित्तानं 21-22ला रिझल्ट दिला असं वाटत होतं, पण आता मग रिझल्ट येणार आहे म्हणून आपली लाईफस्टाईल तर जगायची सोडणार नाही ना आपण.
बरोबर बरोबर.
सो मग आम्ही ऍक्च्युली गेल्यानंतर रिझल्ट आला ऍक्च्युली. मग त्यानंतर ते थोडे व्हायरल झालेले आहेत व्हिडिओज.
कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातील यमगे येथील बिरदेव सिद्धप्पा डोने हा युवक मोठ्या जिद्दीने IPS झाला. या परीक्षेचा निकाल जाहीर झाला त्यावेळी बिरदेव हा बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील एका खेडेगावातील माळरानावर मेंढरं चारत होता. आज IPS झालेल्या बिरदेव डोने याला काहीच दिवसापूर्वी पोलिसांचा विचित्र अनुभव आला होता. दुर्दैवाने बिरदेवचा फोन चोरीला गेला होता, पण आई, वडील आणि भावाला त्याने फोन हरवला असे न सांगता फोन बंद झाल्याचे त्याने सांगितले होते. UPSCची मुलाखत दिल्यानंतर बिरदेव डोने पुण्यातल्या ज्ञानप्रबोधिनी अभ्यास केंद्रातून जात असताना रात्री 11 वाजण्याच्या सुमारास त्याचा मोबाईल चोरीला गेला. राधिका भेळ परिसरात ही घटना घडली. चोरीची तक्रार देण्यासाठी त्याने पोलीस ठाणं गाठलं खरं, पण ठाण्यात त्याला विचित्र अनुभव आला. एकतर कुण्याही पोलिसाने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, त्याची तक्रार देखील घेतली नाही, त्यामुळे त्याला तिथून तसंच जावं लागलं. विशेष म्हणजे आई वडील रागावतील म्हणून त्याने फोन हरवल्याचं घरी सांगितलं नाही. मोबाईल बंद पडल्याने दुरुस्तीला टाकला असल्याचं सांगितलं. त्यामुळे तो बीडच्या एका मित्राचा फोन वापरत आहे. तोच बिरदेव डोने आज IPS झाला असून पोलीस खात्यात सुपर क्लास 1 अधिकारी झाला आहे. त्याच्या अखत्यारीतील पोलिसांना शिस्त लावण्याची जबाबदारी बिरदेववर असणार आहे. बिरदेव हा मध्यमवर्गीय कुटुंबातला. दहावीला 96% गुण मिळविल्यानंतर त्याच्या कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. त्याचा थोरला भाऊ वासुदेव याला पोलीस उपनिरीक्षक PSI व्हायचे होते. घरच्या परिस्थितीमुळे तो आर्मीत भरती झाला आणि त्याचे PSI होण्याचे स्वप्न अपूर्ण राहिले. बिरदेवने मात्र स्पर्धा परीक्षेतून अधिकारी होण्याचे स्वप्न पाहिले होते. दहावीनंतर शिक्षण झालेल्या वडिलांची व गृहिणी असलेल्या आई बाळाबाई यांचीही तीव्र इच्छा होती की एक मुलगा सैन्यात तर दुसरा अधिकारी व्हावा असे त्यांना वाटत होते. बिरदेवने शिक्षणाच्या प्रवासात ज्यांनी मदत केली त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचे उद्दिष्ट ठेवले होते. बीटेकचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 2020ला 10 महिने त्याने पोस्टात डाकसेवक म्हणून काम केले. पुढे एप्रिल 2021पासून स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. पुण्यात राहून अभ्यासात सातत्य ठेवले. तिसऱ्या प्रयत्नात मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्याने इंग्रजीमधून मुलाखत दिली. UPSC civil service परीक्षेचा निकाल लागला. देशभरातून लाखो मुलांनी सर्वस्व पणाला लावलेल्या या परीक्षेत जेमतेम हजारभर विद्यार्थ्यांनी यशाला कमान घातली. कुणी IAS तर कुणी IPS तर कुणी IRS तर कुणी इतर पदे मेरिटनुसार पटकावली. पण यातच बिरदेव डोणे 551व्या क्रमांकाने परीक्षा उत्तीर्ण झाला आणि IPS पदाला त्याने गवसणी घातली. बिरदेव कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एका मेंढपाळाचा मुलगा. सुरुवातीपासून हुशार, पण घरची परिस्थिती नाजूक. जोळोची गावातील डॉक्टर राजेंद्र चोपडे यांचा पुतण्या प्रांजल चोपडे हे कॉपला 2 वर्षे ज्युनियर सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी. मुले बिरदेवची चेष्टा करायची. प्रांजल चोपडे यांनी अवतार पाहून ओळखले, हा आपल्यापैकी म्हणजे धनगर जातीचा असणार आणि नाव विचारल्यावर नावावरून खात्री झाली. बिरदेवलाही पुण्यासारख्या ठिकाणी कुणीतरी आपलं भेटलं ह्याचं हायसं वाटलं. सिनियरचा त्रास कमी होण्यासाठी बिरदेव प्रांजलला चिटकून राहू लागला. दोघांची चांगली गट्टी झाली. प्रांजल आणि इंजिनिअरिंग झाल्यानंतर वर्षभर नोकरी केली आणि केंद्रीय स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला. पुढे बिरदेव ही सिव्हिल इंजिनियर झाला आणि त्यानेही स्पर्धा परीक्षेच्या मार्गाने जाण्याचे ठरवले. नोकरीच्या मागे न लागता बिरदेव ह्या परीक्षेच्या बेभरवाशी आणि खडतर मार्गावरून चालू लागला. या कठीण प्रवासात COEP मध्येच शिकणाऱ्या अक्षय सोलनकर याचीही बिरदेवला वेळोवेळी सगळ्या प्रकारची मदत झाली. प्रांजल चोपडे हे 2 वर्षापूर्वी UPSC अंतर्गत फॉरेस्ट ऑफिसर म्हणून सिलेक्ट झाले. बिरदेवचा यशाचा शोध चालूच होता, तो आज संपला. आज दुपारी UPSCचा निकाल आला. प्रांजल चोपडे यांनी यादीत बिरदेवचे नाव शोधले. 551व्या क्रमांकावर बिरदेवचे नाव दिसल्यावर बिरदेवला बातमी देण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी फोन लावला तर बिरदेव भर उन्हात मेंढरे चारायला घेऊन माळावरती गेलेला. प्रांजलने विचारलं, तू का मेंढरे घेऊन गेला चारायला?
वडील आजारी असल्याने मी सध्या मेंढरे घेऊन जातोय, बिरदेव उतरला. बिरदेवच्या वडिलांचे किडनीच्या मुतखड्याचे ऑपरेशन 2 महिन्यापूर्वी झालेले. पैशाची ओढाताण असल्याने बिरदेवने प्रशिक्षण चालू असलेल्या प्रांजल आणि दुसरा कोल्हापूरचाच मित्र आशिष पाटील IAS या दोघांना मदतीसाठी फोन केला होता. आशिषची कोल्हापूरला असल्याने त्याच्या ओळखीने तेथील खाजगी मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलला ऑपरेशनची सोय केली होती. ऑपरेशन झाले, पण काहीतरी कॉम्प्लिकेटिव्ह झाले. बिरदेवच्या भाषेत ऑपरेशन बिघडले. तर वडील आजारी असल्याने आमचा हा IPS निकाल लागला त्या दिवशी, त्यामुळे मेंढरे घेऊन माळावर चारत होतो, असा हा बिरदेवचा IPS पर्यंतचा प्रवास आहे.
परिस्थितीचं भांडवल करणाऱ्या मुलांसाठी बिरदेव डोने एक जिवंत उदाहरण आहे. आमची इकॉनॉमिक्स परिस्थिती चांगली नव्हती, नाहीतर आम्हीसुद्धा या परीक्षा उत्तीर्ण झालो असतो. अशा प्रकारची उत्तर देणारी जी मुलं असतात, मूळतः या विद्यार्थ्यांना ते जमतच नसते, त्यामुळे हे अशा प्रकारची उत्तरं देत असतात.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंख होने से कुछ नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. तो हौसला, ती जिगर, ती चिकाटी आपल्या स्थायी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तेव्हाच कुठंतरी एखादा आणखी बिरदेव तयार होईल ही अपेक्षा करतो. भावी विद्यार्थी जे आहेत त्यांनी बिरदेवचा आदर्श जरूर डोळ्यासमोर ठेवावा आणि जर तुम्ही हा आदर्श डोळ्यासमोर ठेवला आणि अभ्यास केला, निश्चितच तुम्ही यशाला गवसणी घातल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद.